हे बघा, षटकार मारलेला आहे, हा बघा चौका मारलेला आहे, रन आणि मॅच जिंकलेला आहे आणि पैसे जिंकलेले आहेत. हे बघा रमी सर्कल हा आणि ना. आणि अशा प्रकारे आपण कशामध्ये गुंतलो आहोत तर पैसा लावण्यामध्ये, म्हणजेच जुगार, सट्टाबाजी, सट्ट्यामध्ये आपण काय करतो, आपण आपले पैसे त्या ठिकाणी लावतो. मी तुम्हाला त्या ठिकाणी तीन उदाहरण देणार आहे. तीन उदाहरण देण्यापूर्वी आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नमस्कार, मी किशोर पवार. आज मी तुम्हाला सांगणार आहे आयपीएलचं मनोरंजन आणि त्याच्यापासून होत असणारे दुष्परिणाम. जिल्ह्यात दररोज 20 करोडपेक्षा जास्त पैसा सट्ट्यामध्ये अर्थात जुगारमध्ये लावला जातो. रविवारीच एका ठिकाणी पोलिसांनी छापामारी केली आणि त्या ठिकाणी तो सगळं काही ऐवज आहे तो जप्त केला, त्याच्यावरती कारवाई केली आणि कारवाई केल्यानंतर असं समजलं की त्यात ज्यांना पकडले अशा तरुणांना व्यसन लागले की काय. सट्ट्याच्या विळख्यामध्ये अडकलेल्या मुलावर एका वडिलांचे दुःख या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. पुण्यातील कर्वेनगर या भागामध्ये राहत असलेला तो तरुण, वडिलांचं नाव आहे रमाकांत, ते त्यांची वेदना व्यक्त करत आहेत. त्यांचा 27 वर्षांचा मुलगा गेल्या 6 वर्षांपासून तो या आयपीएल दरम्यान त्या सट्ट्यामध्ये तो काय करत असतो, गुंतलेला आहे, ज्यामुळे तो कुटुंबावरती त्याचं लक्ष नाहीये. एवढंच नव्हे तर त्याचं करिअर सुद्धा त्या ठिकाणी खराब झालेलं आहे. अशी परिस्थिती झालेली आहे. तो व्यवस्थित खात नाही, पित नाही, झोपत सुद्धा नाही, दिवसभर मोबाईलमध्ये गुंतलेला आहे. सुरुवातीला असं वाटलं तो एखादा गेम खेळत आहे की काय, पण जेव्हा तो पैशाची मागणी करायला लागला तेव्हा मात्र आम्हाला संशय आला की हा मात्र काहीतरी चुकीचं करतोय. आणि समजल्यानंतर आमच्या पायाखाली जमीन सरकली. तो सट्ट्यामध्ये पैसा लावत आहे. पैसे द्यायचे थांबवल्यावर त्याने घरातच चोरी करायला सुरुवात केली. एटीएम माझ्या म्हणजे वडील सांगत आहेत, माझ्या एटीएम मधून या माझ्या मुलाने 78,000 रुपये ते सुद्धा त्यांनी उडवले. मेहनतीने पैसा कमवलेला होता आणि तो मात्र जर अशा पद्धतीने चुकीच्या मार्गाने आणि गैर व्यवसायामध्ये जर जात असेल तर कोणाला वाईट वाटणार नाही. आता त्याचं भवितव्य काय होणार, तो कसा होणार हे सांगता येणार नाही. तर तरुणांनो आणि मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं, हात जोडून सांगायचं आहे की या सट्ट्याच्या चिखलामध्ये पडू नका, अन्यथा जीवन आपलं उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. ही घटना झाली. <clears throat> वडीलच सांगत आहेत की कशा पद्धतीने आपण आपल्या मुलावरती लक्ष दिलं पाहिजे, कुटुंबातल्या सदस्यांनीच आपल्या मुलांवरती लक्ष दिलं पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे. घरातील कोणीही व्यक्ती जर अशा धंद्यामध्ये जर गुंतलेली असेल तर त्याला रोखण्याचा प्रयत्न केला पाहिजे, योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे, त्याची समजूत घातली पाहिजे. जर तो ऐकत नसेल तर पोलिसांना माहिती दिली पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरती कारवाई करता येईल, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतील. एवढंच नव्हे तर सट्ट्यातील नुकसान चुकीच्या मार्गाला प्रवृत्त करत असते. म्हणजे एकदा का त्याला लत लागली म्हणजे युवक काय असतात, स्वतःच्या मनमर्जीचे मालक असतात आणि कुटुंबावरती त्यांचं लक्ष नसतं किंवा कुटुंबाचं त्यांच्यावरती लक्ष नसतं. अशा वेळेस ते त्यांचा अमूल्य वेळ, अमूल्य धन हे सर्व या लालस्यापोटी, लालूच लागलेलं असतं, लोभ लागलेला असतो आणि तो त्या ठिकाणी आपला सर्व वेळ, आपला पैसा त्या ठिकाणी गुंतवत असतो. बऱ्याचदा जर पैसा जर नाही मिळाला तरी चोरी सुद्धा हे करत असतात. बऱ्याचदा चोरी करू शकत नसली तर कर्ज सुद्धा काढत असतात आणि नंतर परिस्थिती एवढी भयंकर होते की ती व्यक्ती गुन्हेगारीकडे वळत असते. नागपूरचा MBA करणारा विद्यार्थी 2024 पासून IPLच्या या सट्ट्यामध्ये तो पैसा लावतोय. त्याने 13,000 रुपये एका ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती त्याने ते पैसे, त्याला म्हणतात फॅन्टॅन्सी लीग, त्याच्यावरती त्याने ते लावले आणि ते गमावून सुद्धा बसला. याला पैसे कोणी दिलेले होते तर वडिलांनी त्याच्या पॉकेट मनीसाठी, त्याला घर खर्चासाठी, त्याच्या रूमसाठी, त्याला शिकण्यासाठी ते पैसे दिलेले होते. त्यातले त्याने वाचवलेले पैसे, शिल्लक पैसे त्याने त्या IPLच्या मॅचेस दरम्यान त्याने ते पैसे सट्टाबाजीमध्ये, त्या जुगारामध्ये त्याने ते पैसे लावून टाकले. MBA करणारा विद्यार्थी, नवी मुंबईमध्ये राहणारा कुणाल नावाचा हा विद्यार्थी IPLच नव्हे तर इतर जे गेम्स आहेत, अलग वेगवेगळ्या प्रकारचे जे गेम्स आहेत त्याच्यामध्ये तो पैसा लावतोय आणि त्यांना आतापर्यंत 20,000 पेक्षा जास्त पैसे त्यांनी त्या ठिकाणी लावले आणि ते सर्व पैसे त्याचे बुडाले सुद्धा. सुरुवातीला आपल्याला लोभ असतो की आपण जर 50 रुपये जर लावले तर आपल्याला त्याचे 1000 रुपये मिळतील, करोड रुपये मिळतील. आजकाल त्या रमी सर्कल ते कुठले कुठले आहेत बरेच आहे त्यात, आणि तिथे आपल्याला लोभ असतो. 50 रुपये जर लावले तर 1 करोड रुपये मिळतात.
आणि करोडो तरुण या ठिकाणी पैसा लावताना आपल्याला दिसत आहे. कुणाल नावाचा हा जो विद्यार्थी आहे, जेव्हा तो या IPLच्या सट्टेबाजीमध्ये किंवा इतर गेम्सच्या खेळामध्ये जेव्हा तो अडकला, त्याला सवय लागली, त्याला तो ॲडिक्शन मध्ये आल्यानंतर त्याच्याकडे जे पैसे संपल्यानंतर तो उधार पैसे घेऊ लागला आणि उधार पैसे घेऊन सुद्धा जर त्याची पूर्ती होत नसेल तर त्याला पैसे कमी पडत असेल तर तो गुन्हेगारीकडे वळायला लागला. अशा अनेक विद्यार्थ्यांचे, असे अनेक तरुणांची ही दयनीय अवस्था, ही वाईट व्यथा, ही कथा आपल्याला नक्कीच आजूबाजूला दिसेल. आता ही जी IPLच्या दरम्यान जी काही सट्टेबाजी होते ती फक्त महाराष्ट्रातच होते असं नाहीये. राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाब, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणावरती याच्यावरती पैसा लावला जातो. राजस्थानमध्ये जयपूर या ठिकाणी एका पोलिसांनी एका ठिकाणी छापामारी केली आणि त्या ठिकाणी 7 करोडची घेवाण देवाण झाल्याचं त्या ठिकाणी निदर्शनास आलं. नेमकं काय होतं बरं त्यांच्याकडे? जेव्हा जेव्हा पोलीस अधिकाऱ्यांनी जेव्हा त्या माणसांना, त्या लोकांना जेव्हा पकडलं तर त्यांच्याकडे रजिस्टर मिळाले, त्यांच्यावरती 7 कोटी रुपयाची नोंद होती, घेवाण देवाण झालेली होती. एवढंच नव्हे तर त्यांच्याकडे 16 मोबाईल मिळाले, एक लॅपटॉप मिळाला, एक स्कॅनर मिळालं आणि 7 रजिस्टर मिळाले, चेकबुक मिळाला आणि 4 ATM card सुद्धा मिळाले. हे कशासाठी बरं? हे सर्व मॅचच्या दरम्यान पैसा लावण्यासाठी, पैसा आल्याचं, पैसा कोणी लावलाय, कशासाठी लावलाय, किती रुपये लावलाय, या सगळ्यांची नोंद त्या रजिस्टर मध्ये केलेली असते. आणि आपला साधा भोळा तरुण जो जागरूक नाहीये, समजदार नाहीये, त्याला माहिती नाही, लोभ आहे, असा व्यक्ती त्या जाळ्यामध्ये अडकला जातो. जेव्हा ही व्यसनाधीनता वाढते तेव्हा कायदेशीर समस्या निर्माण होते. सट्टेबाजी ही कायद्याने गुन्हा आहे, त्यामुळे अशा व्यक्तींना अटक होते, त्यांना तुरुंगवास सुद्धा होतो, कारण अवैध मार्गाने हा पैसा गोळा केला जात असतो आणि कायदेशीर ही अडचणच आहे. व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे. सट्टाबाजी ही तरुणांसाठी, तरुणच नव्हे तर काही प्रौढ व्यक्ती सुद्धा या खेळामध्ये, या जाळ्यामध्ये, या चिखलामध्ये फसलेले आहेत. त्यांना सोडवणं फार अवघड झालेलं आहे बरं का.
त्या व्यसनाधीनतामध्ये तो व्यक्ती त्याच्या कुटुंबावरती त्याचं लक्ष नसतं, त्याचं त्याच्या कामावरती लक्ष नसतं, त्याचं त्याच्या समाजावरती लक्ष नसतं, कुठेही त्याचं लक्ष नसतं. त्याचा फक्त लोभ आणि लालच, पैसा 50 लावले तर 50,000 येतील, 50 लावले तर 1 कोटी येतील, या लोभापायी तो पैसा लावत जातो आणि हळूहळू तो गुन्हेगारीकडे वळायला लागतो. तर मानसिक आरोग्य व्यक्तीचं बिघडतं, तणाव, चिंता, नैराश्य वाढते आणि व्यसनाधीनता जेव्हा वाढते, अशा प्रकारचं जेव्हा वाढल्यानंतर त्याचं मानसिक संतुलन बिघडतं, तो आत्महत्याकडे प्रवृत्त होतो. मानसिक आरोग्य जेव्हा बिघडतं तेव्हा त्याचा परिणाम त्याच्यावर तर होतोच होतो, त्याच्या कुटुंबावरती सुद्धा होतो, कारण सर्व संतुलन बिघडतं ना. आता सामाजिक समस्या काय होते बरं? तर सट्टाबाजी जेव्हा वाढते तेव्हा कुटुंबामध्ये वाद व्हायला लागतात आणि त्याचं वादाचं रूपांतर घटस्फोट सुद्धा होऊ शकतो. सामाजिक संबंध बिघडतात, व्यक्ती एकटेपणा अनुभवायला लागतो आणि समाजामध्ये गुन्हेगारी वाढायला लागते. म्हणूनच अशा या व्यसनाधीनताकडे तरुणांनी न वळता काय केलं पाहिजे, तर आपल्या कामावरती लक्ष दिलं पाहिजे, आपल्या कुटुंबावरती लक्ष दिलं पाहिजे, आपल्या करिअरवरती लक्ष दिलं पाहिजे आणि स्वतःला यापासून दूर ठेवलं पाहिजे. तरच हा आयपीएल हे मनोरंजनासाठी बघितलं पाहिजे. आयपीएल बघायला विरोध नाहीये. तुम्ही मुंबई इंडियन्सचे असू शकता, तुम्ही कोणत्याही टीमचे फॅन असू शकता, तुम्ही मुंबई इंडियन्सचे असू शकता, तुम्ही बँगलोरचे असू शकता, तुम्ही पुणेचे असू शकता, तुम्ही कोणत्याही टीमचे तुम्ही फॅन असू शकता, तुम्ही असलं पाहिजे. पण तुम्ही रमी सर्कल, ते जे काही जुगार आहे, सट्ट्याबाजी आहे, हा आणि ना सारखे जे ऍप आहेत याच्यामध्ये मात्र आपण गुंतू नये, एवढंच माझं या ठिकाणी सांगणं आहे. आपण आपले स्वतःला वाचवलं पाहिजे आणि अशा सट्टेबाजींपासून स्वतःला दूर केलं पाहिजे. कारण या सट्टेबाजीमधून आजपर्यंत कोणीही श्रीमंत झालेलं नाही. एखादा उदाहरण, एखादा अपवाद असतो लाखोमध्ये, करोडोमध्ये, पण 1 लाख व्यक्तींपैकी एकाला फायदा होत असेल आणि 99,999 जर त्या प्रॉब्लेममध्ये, त्या समस्येमध्ये, त्या व्यसनाधीनतामध्ये गुंतत असतील तर मला असं वाटते त्या एक व्यक्तीसाठी, एक व्यक्तीच्या फायद्यासाठी बाकीने आपलं सर्वस्व त्या ठिकाणी अर्पण समर्पण करू नये, एवढंच माझं सांगणं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.